पण कुठलाही मुद्दा ठेवू नका, नाही तर परत एकदा झालं मुद्दे राहिले तर लोक तर जोड्यानेच मारतील तुम्हाला. त्या गोष्टी आपल्याला आपल्या नागरिकांच्या करता करणं गरजेचंच आहे. तिथं आपण निधी उपलब्ध करून देऊ, तुम्ही काळजी करू नका. पण पहिल्यांदा आपण तिकडनं मागायचा प्रयत्न करू. गडकरींनी प्रतिसाद दिला दुधात साखर, नाही दिला तर आपण हॅलो. पण कुठलाही मुद्दा ठेवू नका, नाही तर परत एकदा झालं मुद्दे राहिले तर लोक तर जोड्यानेच मारतील तुम्हाला. त्या गोष्टी आपल्याला आपल्या नागरिकांच्या करता करणं गरजेचंच आहे. तिथं आपण निधी उपलब्ध करून देऊ, तुम्ही काळजी करू नका. पण पहिल्यांदा आपण तिकडनं मागायचा प्रयत्न करू. गडकरींनी प्रतिसाद दिला दुधात साखर, नाही दिला तर आपण हॅलो. पण कुठलाही मुद्दा ठेवू नका, नाही तर परत एकदा झालं मुद्दे राहिले तर लोक तर जोड्यानेच मारतील तुम्हाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.